गुजरात आणि महाराष्ट्राचा सीमावाद गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. हा सीमावाद काही थांबायला तयारच नाही आणि अजूनही काही हा प्रश्न सुटतच नाही. अनेक ठिकाणी या मार्गालगत एकीकडे गुजरात तर दुसरीकडे महाराष्ट्र असल्याचे फलक पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी उमरगाममधून बोर्डीकडे जाणारा हा मार्ग आहे आणि याच मार्गावर सीमेलगत वेवजी गाव देखील आहे, जे नेहमीच सीमावादाच्या नावाने समोर आले आहे. या मार्गावरून जाताना कधी गुजरात तर कधी महाराष्ट्रात प्रवेश देखील होत असतो. सीमेवर राहणाऱ्या नागरिकांकडून गुजराती आणि मराठी या दोन्ही भाषा बोलताना पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी केलेले बॅरिगेट्स देखील पाहायला मिळतात. काही ठिकाणी महाराष्ट्राचे पोलिसांकडून बॅरिगेटिंग केलेले पाहायला मिळतात, तर कुठे गुजरात पोलिसांकडून देखील बॅरिगेटिंग केलेले पाहायला मिळतात. मार्ग एकच, मात्र सीमा वेगवेगळ्या ठिकाणी लागत असल्याने नक्की आपण महाराष्ट्रात आहोत की गुजरातमध्ये असा प्रश्न उपस्थित होत असतो. असो, पण आपण भारतातच आहोत हे मात्र नक्की. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील टिपलेले छायाचित्र आपल्यासमोर सादर करत आहोत. आपण हे जरूर पहा. आता या ठिकाणी आपण सरळ गेलो की उमरगाव शहर आणि डावीकडे वळलो तर महाराष्ट्रात आपला होतोय प्रवेश. आपण पाहू शकता, यामध्ये हा बोर्ड आहे समोरचा, तो महाराष्ट्रात प्रवेश होतानाचा आणि त्याला लागून असलेले हे गुजरात हद्दीतील बांधकाम. तर अशा प्रकारे गुजरात आणि महाराष्ट्राची बॉर्डर अनेक ठिकाणी पाहायला मिळेल. इथून आपण वेवजी गावात प्रवेश केला आहे आणि हा रस्ता जातोय वेवजी गावात. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये, ही आहे जिल्हा परिषद केंद्र शाळा वेवजी. पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील वेवजी गावातील ही जिल्हा परिषद शाळा.